नमस्कार, मी मुक्ता लोंढे. तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. कुर्ल्यामध्ये झालेल्या बस दुर्घटनेमध्ये अनेक याचे तीव्र पडसाद जनमानसांमध्ये उमटत आहे आणि station बाहेर असणारी गर्दी किंवा वर्दळ आणि पार्किंग हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलेला आहे. सध्या मी उभी आहे दादर रेल्वे स्थानकाबाहेर. दादर पश्चिमचा हा संपूर्ण विभाग आहे आणि याच ठिकाणी आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीत जे आहे गर्दी आणि प्रचंड वर्दळ आपल्याला नेहमी पाहायला मिळते. मात्र आज या ठिकाणी काहीशा प्रमाणामध्ये जे आहे माणसांची ये जा पाहायला मिळते, कारण की याच मुद्द्यावर लोकमतमध्ये जे आहे वृत्त छापून आलं होतं. दादरमधील गर्दी पाहता पुन्हा एकदा कुर्ल्यासारखी भीषण दुर्घटना या ठिकाणी घडण्याची शक्यता ही वर्तवली जात होती किंवा अशा प्रकारच्या दुर्घटनांवर आळा बसण्यासाठी अनेकदा जे आहे अतिक्रमण हटवण्यासाठी मुंबई महानगरपालिकेकडून देखील प्रयत्न करण्यात आले होते. मात्र त्यांची पाठ वळताच, अधिकाऱ्यांची पाठ वळताच अनेक फेरीवाले असतील ते पुन्हा या ठिकाणी येऊन बसायचे. आता आपण पाहिलं तर काल कालच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पार्किंग असेल, अनेक जे आहे फुलफळ विक्रेते असेल ते या ठिकाणी बसलेले होते. मात्र आज काही अंशी ही परिस्थिती कमी झालेली पाहायला मिळते. लोकमत मुंबईमध्ये याबद्दलचं वृत्त छापून आलेलं होतं आणि तशा प्रकारचा इम्पॅक्ट देखील आज आपल्याला पाहायला मिळतोय. माणसांची वर्दळ मात्र तशीच कायम आहे, कारण अनेक ऑफिसेस दादरमध्ये असतात, अनेक जण खरेदी करण्यासाठी दादरमध्ये येत असतो आणि बाजूलाच रेल्वे स्थानक आहे. दादर पश्चिम मधील हा जो भाग आहे तो अतिशय वर्दळीचा भाग मानला जातो. फुल मार्केट असेल किंवा मीनाताई ठाकरे फुल मंडई असेल ही याच परिसरामध्ये पाहायला मिळते. यासह अनेक जे आहे खरेदी करण्याचे मोठमोठी दुकाने असेल, यासह अनेक लग्नाचा बस्ता करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी आवर्जून मार्केटमध्ये येत असतो आणि अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात माणसांची गर्दी, अगदी मुंग्यांप्रमाणे माणसं या संपूर्ण लेनमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मी पुन्हा एकदा उल्लेख करते की मी सध्या दादरच्या सुविधा गल्ली म्हणून ही फेमस आहे या ठिकाणी मी उभी आहे आणि आपण पाहतोय हा आजूबाजूचा परिसर सध्या अतिक्रमण या ठिकाणी हटवण्यात आलेलं आहे. अनेक जे पार्किंग करण्यात येतात, डबल पार्किंग मध्ये गाड्या उभ्या करण्यात येतात, त्यावर देखील अंकुश हा पोलिसांना ठेवण्यामध्ये आपण काहीशा प्रमाणात यश आलेलं आहे असं म्हणू शकतो, कारण की अद्यापही वाहनं जी आहेत या ठिकाणी पार्किंगमध्ये असल्याचं दिसून येतंय आणि पोलिसांचा फौजफाटा जो दादरचा जो हा संपूर्ण ब्रिज आहे त्या ठिकाणी देखील उपस्थित असल्याचं एकंदरीत आपण जेव्हा या संपूर्ण या जागेची पाहणी करत होतो त्यावेळेस पाहायला मिळत होतं. सध्याच्या घडीला आपण पाहिलं तर माणसांची वर्दळ तर दिसतेच आहे, मात्र कुठेतरी अतिक्रमण झाल्यामुळे सध्या ही माणसं ज्या मोकळीकपणे चालतायत किंवा जेव्हा ऑफिसमधून सुटून बाहेर पडतायत, स्टेशनच्या दिशेने जात आहेत, त्यावेळेस अतिशय मोकळे रस्ते त्यांना मिळत आहेत चालण्यासाठी. घर गाठायचं असतं प्रत्येकाला आणि त्यामुळे प्रत्येकजण हा घाईघाईमध्ये जात असतो घराच्या ठिकाणी आणि त्याचमुळे हे जर आपण पाहिलं तर गाड्या असतील किंवा अनधिकृत पार्किंग केलेली असेल, अनधिकृत फेरीवाले असेल, यामुळे मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असतो आणि या संदर्भात जे आहे दुर्घटना घडण्याची शक्यताही नाकारता येत नाही. हाच मुद्दा काल लोकमतमध्ये, लोकमत वृत्तपत्रामध्ये आज आलेला होता आणि या मुद्द्यावर भाष्य केलेलं होतं. अधिकाऱ्यांची महानगरपालिकेच्या या संदर्भात बातचीत करण्यात आली होती की हे फेरीवाला मुक्त जो विभाग आहे तो कधीपर्यंत होणार किंवा हा परिसर कधी मोकळा श्वास घेणार असं अधिकाऱ्यांना विचारलं असता त्यांनी असं म्हटलंय की आम्ही कारवाई करतो, मात्र फेरीवाले हे पाठ फिरताच पुन्हा त्या ठिकाणी येतात. फेरीवाल्यांची संख्या इतकी जास्त आहे त्यामुळे त्यांच्यावर कंट्रोल करणं हे कुठेतरी जे आहे आपण पाहिलं तर मुश्किल होऊन बसलेलं आहे. अनेकदा महापालिकेचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील या ठिकाणी येतात. स्वतः भूषण गगरानी यांनी देखील या संपूर्ण परिसराची पाहणी केली होती, त्यावेळी देखील हा परिसर मोकळा करण्यात आलेला होता. मात्र अगदी दोन दिवसांमध्ये पुन्हा एकदा जैसे थे हीच परिस्थिती निर्माण झालेली होती. यामुळे महापालिका कुठेतरी या फेरीवाल्यांना, जे अनधिकृत फेरीवाले आहे, पार्किंग जे अनधिकृतपणे करतात त्यावर अंकुश बसवण्यासाठी कुठेतरी असमर्थ आहे का, हा मुद्दा वारंवार ऐरणीवर येत असतो. मात्र सध्याच्या घडीला कुर्लामध्ये झालेल्या बस दुर्घटनेनंतर दादरमध्ये देखील तशा प्रकारची खबरदारी घेतली जाते. सध्या हा संपूर्ण पदपथ जो आहे dadar रेल्वे स्थानकाबाहेरचा हा वेस्टचा तो पदपथ मोकळा करण्यात आलेला आहे. संपूर्ण रस्ता जो आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. एरवी आपण पाहिलं तर रस्त्यावरून चालणंही मुश्किल होत असतं, अगदी मुंग्यांप्रमाणे गर्दी असते. वाहनांचे जे आहे मध्येच वाहने उभी असतात, मध्येच फेरीवाल्यांचं जे आहे आरडाओरडा सुरू असतो किंवा आपण पाहिलं तर त्यांची गर्दी एका ठिकाणी असते. मात्र या संपूर्ण जे आहे परिसरामध्ये सध्या काहीशा प्रमाणात जे आहे आपण पाहिलं तर मोकळीक आणि मोकळं वातावरण पाहायला मिळतंय, कारण की लोकमतमध्ये या संदर्भातील वृत्त छापून आलेलं होतं आणि लोकमतचा इम्पॅक्ट आपण म्हणू शकतो या संपूर्ण जे आहे बातमीनंतर हे हा पदपथ किंवा हा संपूर्ण मार्ग जो आहे तो मोकळा करण्यात आलेला आहे. मात्र तरीही कर्मचाऱ्यांची आणि जे आहे बीएमसीच्या कर्मचाऱ्यांची पाठ फिरताच काही फेरीवाले असतील, फुल विक्रेते असतील पुन्हा त्याच ठिकाणी येऊन बसतात. त्यामुळे या गोष्टींवर कुठेतरी कायमचा निर्बंध बसणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या आपण पाहिलं तर एकंदरीतच हा संपूर्ण जो आहे घटनाक्रम पाहता कुर्ल्यामधील जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी होती. सात जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि तब्बल एकोणपन्नास जण जखमी झालेले होते आणि यानंतर प्रशासन कुठेतरी जागा झालेलं होतं. कुर्ला रेल्वे स्थानकाच्या बाहेरच बस स्टॉप आहे, बस स्थानक आहे आणि त्या ठिकाणी अनेक रिक्षा या स्टँडिंगमध्ये उभ्या असतात. मोठ्या प्रमाणात जी आहे पार्किंगची सेवा या ठिकाणी असते. एकंदरीतच या प्रमाणामध्ये आपण पाहिलं तर कुठेतरी यावर अंकुश बसवण्यासाठी दादरमध्ये पावलं उचलली जात आहेत आणि त्यानुसारच जी आहे ती प्रशासनाकडून देखील खबरदारी घेत असल्याचं आपल्याला निदर्शनास येत आहे. एकंदरीत आता या संपूर्ण सध्याची जी वस्तुस्थिती आपण पाहिलं, इथे येऊन आपण जर पाहिलं तर काल या ठिकाणी अगदी जे आहे रस्त्याच्या बाहेरपर्यंत पार्किंग असेल, अनेक फेरीवाले असतील ते ठाण मानून बसलेले होते. यामध्ये अनधिकृत फेरीवाले असतील, अधिकृत फेरीवाले असतील, यांचा मुद्दा हा कायमच चर्चेच्या केंद्रस्थानी असतो, ऐरणीवर असतो. वारंवार बीएमसीचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील आणि जे इथे असणारे जे अनधिकृत फेरीवाले असतील, अधिकृत फेरीवाले असतील यांच्यामध्ये बाचाबाची ही कायम होत असते. याच मुद्द्यावर आपण पाहिलं तर कुठेतरी आता बीएमसीने देखील अलर्ट मोडवर आली असल्याचं दिसून येते आणि त्यानुसार आता पुढील जे आहे कारवाई ते करत असल्याचं पाहायला मिळतंय. दादरमधील हा संपूर्ण परिसर अतिशय गजबजलेला असतो. दादर मार्केट येथील अतिशय प्रसिद्ध आहे. मुंबई उपनगरामधून असेल किंवा मुंबईच्या बाहेरून बाहेरूनही अनेक लोक या ठिकाणी येत असतात. मग खरेदीसाठी असेल, ऑफिसेससाठी असेल, अनेकांची घरं या ठिकाणी आहेत, फिरण्यासाठी येत असतात, पर्यटनासाठी येत असतात. मात्र इथे आल्यानंतर वाढणारी गर्दी पाहता कुठेतरी चेंगराचेंगरी जन्य परिस्थिती ही निर्माण होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आपण पाहिलं तर सणासुदीच्या काळामध्ये हा संपूर्ण परिसर सुविधा लेनचा खचाखच गर्दीने भरलेला असतो आणि माणसांना चालण्यासही जागा नसते, इतका जो आहे हा परिसर वर्दळीचा बनलेला असतो. मात्र यानंतरही प्रशासन कुर्ला दुर्घटनेनंतर प्रशासनाने अलर्टनेस दाखवलेली आहे. सध्याच्या घडीला हा संपूर्ण परिसर मोकळा करण्यात आलेला आहे. मात्र ही परिस्थिती कुठवर जी आहे कायम राहते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की सध्या कुर्ला बस दुर्घटनेनंतर दादरमधील हा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. लोकमतमध्ये अशा प्रकारचं वृत्त छापून आलेलं होतं आज आणि त्यानंतर प्रशासन खडबडून जागा झालेला आहे आणि हा संपूर्ण परिसर मोकळा करण्यात आलेला आहे. लोकमतचा इम्पॅक्ट हा दिसून येतोय. मात्र कुठेतरी ही परिस्थिती कायम राहावी, लोकांना मोकळे रस्ते चालण्यासाठी मिळावे, मोकळा श्वास रस्त्यांनी देखील घ्यावा, ही परिस्थिती अशीच राहावी यासाठी देखील पावलं उचलणं आणि बीएमसीच्या अधिकाऱ्यांनी खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, दादर.